गुरु अभि फलवायुधारां गो सदा ईशनोतारां तदैव माझे बलवाणे दुग्ध तरुण तुझे नाम पवित्र चित्त ब्रह्मात्यतेज पारंपरिण यावत्त्वं बालांबुजं तावत् प्रणवी. काय बोलावं आता प्रश्न लवकर पडतोय, कारण उत्तम जबाबदारी बुवानी इथं पार पाडलेली आहे. येणाऱ्या माणसाला खूप वाईट ते इतकं म्हणजे स्वतः काम करून घेतात आणि दुसऱ्या जाताना मात्र पवित्र घेतात. जी खरोखर पवित्र जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे. मी तुमच्या कामात नाही आहे. नवे नवे आधी काय झालं तर एक सेवक आहे, जे काय होणार तिथे ते पडवते. आता एक विचार मांडायचा ना का आपण या ठिकाणी एक राम नानवटीचं पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये नावं पाहिल्यानंतर खरोखरच कीर्तनाचं एक स्तर लक्षात येतो की कशा पद्धतीने चिंतन गरजेचं आहे, की ज्याला आध्यात्मिक बैठक आहे असं चिंतन या ह्याच्यातून देत आहे. एकच आम्ही पाहिलं त्यांना पतीचं पावलं जशी असं त्यात एक नावावर तरी चिंतन केलेलं आहे. थोडंसं त्याच्यामध्ये आणखीन भर घालण्यासाठी सांगायचं होतं की पतीनं पावन म्हणजे जो पतीनं झालेला आहे त्याला पावन करण्याकरता देव मात्र काय होतो, देव पती होत नाही, तो आपलं स्थान सोडून खाली येतो, त्यांना अवतरण असं म्हटलेलं आहे. तो अवतार घेतो आणि दुसऱ्याला पवित्र करत होतो. हे आपल्याला यातनं एक विषय दाखवायला हवं आहे. म्हणजे तो तुला अवतार तुला नादेला नाही दिसत, म्हणजे मला ते आता दिसणार नाही गडबडीत. दुसरा विषय नामाच्या बाबतीतच झाला आहे, बघायचं झाला ना तर सगुण निर्गुण हा तिथे शब्द 2-3 वेळा इथं वापरण्यात आलेला आहे. सगुणाला करोड निर्गुणाची प्राप्ती दोन घ्यायची असते. सगुणा सारे निर्गुण प्राप्ती अनुभव गतीला बहु सांगते. सगळ्या संतांनी हाच अनुभव दिलेला आहे. अर्धे त्यांच्या झालेली तर ब्रह्मसूत्र भाष्यामध्ये शेवटच्या अनावृत्ती अनावृत्ती शब्दात या सांगतावर सांगितलेलं आहे की निर्गुणाच्या उपासकाला परब्रह्माची प्राप्ती होईलच नाही, पण सगुणाला काय आहे की नाही असा प्रश्न उपस्थित करून त्यांना उत्तर दिलेलं आहे की त्या सगुणाच्या मागं जर त्याची दृष्टी निर्गुणावर असेल तर त्याला ही की सुगती प्राप्त होईल असं आचार्यांनी पूर्णपणे वाक्यात लिहिलेलं आहे.
लक्षात घ्या, खाली नाम घेतो, नामस्मरण करतो. आता नामस्मरण करणार सगळे शब्द काय वापरता? नामस्मरण वापरणार तरी नामस्मरण शब्द बरोबर आहे का हो? मुळामध्ये नामस्मरण हा शब्दच चुकीचा आहे. सर्जिकल स्ट्राईक आदव होतात ना, मोदी आता नाही केला ना सर्जिकल स्ट्राईक. नामस्मरण हा शब्द का चुकीचा आहे की स्मरण केव्हा होतं आणि कोणाचं होऊ शकतं? जे माझं भूतकाळामध्ये अनुभवलेलं आहे त्या गोष्टीचं फक्त स्मरण होत असतं. भविष्यात होणाऱ्या गोष्टीचं स्मरण होते, त्याचं पिंचल होतं, ते स्मरण होत नाही. पण इथं सामने माझा अनुभवलेलं आहे का आपण ज्याचं स्मरण व्हावं म्हणतं तर नाम हे अनुभव घेतला असता ते पुन्हा चाललंय त्याप्रमाणे यावंच लागत असतं. तेव्हा अनुभव काही मला घेतलेला नाही आणि घेतला नाही तर त्याचं स्मरण होईल कसं? हा शब्द वापरत असताना आपल्याला उलट बोलायची सवय असल्यामुळे आपण नामस्मरण म्हणतो. खरं तर स्मरण पूर्वजना अशी आपली पद्धती आहे. ज्या वेळेला एखाद्या नामस्मरणाला आपण माळ करायला बसतो त्यावेळेला पहिल्यांदा ध्यान करतो. म्हणजे काय करतो, आधी स्मरण करतो आणि मग त्यांचं नाम घेतो. हे स्मरण पूर्वजना आपण तर कसं करतो वापरणं पाहिजे. तिथं आपण तो तुझा वापरत नाही. तो तो शब्द कुठे लागू होतो? नामस्मरणाचा तो कुठे लागू होतो? तो शब्द फक्त एकाच ठिकाणी लागू होतो की जो अजपाजप आहे. आलय ते जन्मापासून स्वरूप तानाला म्हणली जाते, तिथं फक्त लागू होतो. आलय जन्मापासून ती चालू झालेली आहे आणि आपल्या परब्रह्माशी एकरूप होण्यानंतर ती जमणार आहे. म्हणून याला तो लागू होतो. किती गोष्टी आता घडलेल्या प्रसंगातून आपल्याला म्हणायचं तर भरपूर मोठे जात आहे सा. परत गावामध्ये डॉक्टरला आपण बोलवलं पेशंटसाठी, पूर्वीच्या काळामध्ये काय होतं, व्हिजिटिंग डॉक्टर असायचे, घरी यायचे. आता जे डॉक्टर काय म्हणतात, दवाखान्यात घेऊन या. पण पूर्वी मला असं लोक कसे व्हिजिट देत होतं. हे हेवी पेशंटला सिरियस पाहून आपण त्याला सांगतो, डॉक्टर पाहिजे तर ना इंजेक्शन द्या, असं बरं होतं आहे. जसं आता इथं बनवलं म्हणतात इंजेक्शन चालेल का मग? हा? काय इंजेक्शनचा विषय आता आहे. कारण गीतेमध्ये चौथ्या अध्यायामध्ये श्रद्धावान लोके ज्ञानम तत्व स्वयं ज्ञानम नव्हता परांत आचरिना व्यक्ती त्याचं बघितलेलं आहे. आणि हे सांगत असताना त्याच्या पुढे श्लोक घातलाय, संशयात्म विलसती. संशयात आम्ही त्याला ह्या गोष्टीवर संशय की समर्थाचं असेल का, तर संशयाला ठेव ना विश्वास.
जे विश्वासानं मिळणार आहे, जे श्रद्धेनं मिळणार आहे, ते या स्टँडवर मिळत नाही. नाही नाही, माझा परंपरेतून आलेले आहेत आणि माझा याच्यावर पूर्ण विश्वास आहे. या गोष्टी जर आपल्याला या गोष्टी चिंता होत असतात, याच्यावरती दुःख याची गरज भासत नाही. या कार्याचा विषय उल्लेख करत असताना आणखी एक गोष्टीचा मला आनंद झाला की रामाचं मंदिर या ठिकाणी आपण घेतलेलं आहे. फारच चांगली अवस्था आहे, कारण राम नसेल तर काय आहे? रामच सगळीकडे आहे. त्या बाजूला सुद्धा एक मराठी अर्ज उल्लेख झाला पण होता की अयोध्येला राम म्हणलं त्यावेळेला मी प्रतिक्रिया दिलेली होती असं मला आठवत आहे की अयोध्येला राम नव्हता, 500 वर्षांना राम आला. हे शक्य आहे का हो? जो चराचरामध्ये व्यापलेला आहे तो नाही म्हणणं योग्य आहे का? तो फक्त दृष्ट स्वरूपात नव्हता असं म्हणणं नाही झालं असेल, सगुणात नव्हता, पण निर्गुणात पण नाही, जागा. मग असं आपणच म्हणतात. आणि काय होतं आपण की ह्याची वशी पाडली आता बटी दोन्ही रूपी इथं आमच्या रामाचं मंदिर आहे, त्याचा जीर्णोद्धार करतोय. हा विचाराचा एक भाग आहे की जिथं आपण ज्याला इंग्रजीमध्ये पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणतो, ते पॉझिटिव्ह थिंकिंग जर केलं तर या विचाराची शक्ती जी आहे ती विचाराची शक्ती ते कार्य करतं आणि ते कार्य आपल्याला महत्वाचं असतं. म्हणून पॉझिटिव्ह थिंकिंग हे सगळ्यांनी आपल्या मनाला केलं पाहिजे. असं होईल सगळं बस कसं मग असं होईल तर मी हे कसं पडणार आहे ते त्यावेळेला म्हटलं जातं ना, त्यावेळेला त्याचा खरं फळ आपल्याला प्राप्त होत होतं. आता ज्या वेळेला आपण बघत होतो समाजाच्या बाबतीमध्ये आणखी एक आपल्याला गोष्ट बघायला मिळते की ज्यांनी समाजाने या रामरायाची उपासना सुरू केली त्या रामरायाच्या आता काय पाहिलं हो? तर उपासना सुरू करत असताना जर उपासना भक्ती एका भक्तीची व्याख्या केली गेलेली आहे की महात्म्य ज्ञानपूर्वकम, महात्म्य ज्ञानपूर्वकम स्नेहाख्याता कर्ण उत्सी विशेषा भक्ती. महात्म्य करायचं आपण त्या एखाद्या व्यक्तीच्या मागायला लागतो, किंवा ती मुलगी असेल नाहीतर माता असेल, एखादा बाबा असेल नाहीतर आणखी कोणाचं असेल, त्याच्या मागे द्यायला लागतो, त्यावेळेला आपल्या स्वभावानुसार आपण त्याच्यामध्ये महात्म्य तिथं बसतो ना, आणि ते बघितलं ना मग त्याच्या मागे लागतो तसं महात्म्य काही त्याचं काम बघितल्याशिवाय त्याची देवतेच्या मागे आपण लागत नाही. मग जे जे महात्म्य आहे हे जे आहे हे महात्म्य समाजात काय विविध प्रोग्राम माझ्या ठिकाणचं तर त्यांनी मर्यादा बघितलेली आहे. तेव्हा रामाला मर्यादा पुरुषोत्तम असं म्हणलं गेलेलं आहे. कशात का मर्यादा पाळल्या नाही? प्रजाजनाची मर्यादा पाळलेली आहे, आपल्या भावाची मर्यादा पाळलेली आहे, आई ज्या देवी होत्या त्या देवी आईची मर्यादा पाळलेली आहे. एवढंच नाही तर त्यांनी त्यांच्या कुलपुरुषाची सुद्धा मर्यादा पाळलेली आहे. कोण रामाचे कुलपुरुष कोण आहे?
सूर्यनारायण.
हा?
सूर्यनारायण.
नाव काय त्याचं? कुलाचं नाव काय घेतलं आपण? रघुवंश म्हटलं जातं. म्हणजे रघुकुलाचे ते भूषण आहे. रघुकुलाची परंपरा त्याने पाळली. रघु म्हणजे सूर्य, बरोबर आहे तुमचं, चुकीचं नाही आहे, पण तो सगळं योग्य त्याचा जो अनुभव आहे तो महत्वाचा आहे. त्याची परंपरा त्यांनी पाळलेली आहे. सूर्याची परंपरा काय पाळली हो? प्रभू रामचंद्राने सूर्याची परंपरा काय पाळली आहे? हे पहा, सूर्य आता 14 जानेवारीला उत्तरायण सुरू झाल्यामुळे दक्षिणेतून निघाला, उत्तरेला येला आणि उत्तरेला 14 जूनला काय 14 जुलै येला, ते 14 जुलैला तो पुन्हा तिथून निघतो आणि दक्षिणेला जातो. म्हणजे सूर्याचा प्रवास हा कुठं आहे? दक्षिणेपासून निघायचं आणि उत्तरेला जायचं आणि उत्तरेला जायचं पुन्हा दक्षिणेला जायचं, या ट्रॅकमध्ये सूर्य फिरतोय. आणि पुन्हा त्याने कुलपुरुषाची म्हणजे सूर्याची हे कधी गेली अयोध्येतून निघालेले आहे आणि दक्षिणेला लंकेपर्यंत गेलेले आहे आणि दक्षिणेला निघून पुन्हा ते पुन्हा पडलेले आहेत अयोध्येला पोहोचले. म्हणजे विमानाला आले का बेचारे आपण तिथे नंतर त्या पण ते आलेले आहेत. असं जर आले तर ती काय परंपरा घेतली जाईल? तरी आपल्या कुलपुरुषाची परंपरा याही फिरण्यातून दाखवलेली आहे. इतकी परंपरा पाहिजे असे आता सगळ्या गोष्टी ज्या धर्म देशवलेल्या आहेत त्या परंपरा पाहण्यात गेलेल्या आहेत. हा जर एक विषय अर्थ राहतो. आता नावानुसार कोणता होता विचार केला की सगुणामध्ये सगुणामध्ये नाव असतं, निर्गुणात नाम आहे का? निर्गुणात नाम नाही आहे, सगुणात नाम आहे. मग त्या कोदंडधारी देवाला नाम आहे आणि आपल्याला नाम नाही आहे का? मग त्या कोदंडधारी देवाला आम्ही नाम म्हणतो आणि आम्हाला नाम म्हणतो, हा फरक काय? यात काय अंतर आहे? या दोन्हीमध्ये अंतर आहे का? अंतर तर जरूर आहे, पण दोघंही सगुणातल्या जर देहांना नाव दिलं जात आहे किंवा नाम म्हटलं जात आहे तर त्या नाव आणि नाव यात फरक काय आहे? आपण चिंता करा. हा,
स्मरण कीर्तन केलं.
आणि दुसऱ्याचं
दुःख लक्षात राहत.
दुसऱ्याचंही चिंतन करणार आणि कीर्तन करतच असतं, करायचं असतं किंबहुना. पती जी आवता अनुकरू वागे पतिव्रता अनायासे आपल्या हिताला बाबीने सांगितलेलं आहे. पत्नींना पतीचंच चिंतन करायचं आहे, तिथं देव कुठे बाकीचे नाही आहे. आता आवड मिळताना असं सुरू आहे का पती देव असा शब्द जर आहे तर त्या पतीचं चिंतन नाही का होणार? व्हायला पाहिजे. आपल्या परंपरेमध्ये आता कोणाचा विचार तर होतोय, पण देवीचा महाराजांच्या आईचं उदाहरण आहे. वारकरी संप्रदायामध्ये एखादी व्यक्ती गेल्यानंतर प्रेतरूप झाला आत्मा नावाचा एक अभंग आहे तो म्हटला जातो. फार त्याच्या तो अभंग त्याच्या कानावर आला, ज्या क्षणी हा अभंग कानावर आला त्या क्षणी त्याने देव ठरला. आत्ता हा आपण आता काय होणार, माझे मला गेलेले आहेत आणि दोघांची यात्रा एका दिल्लीवर निघालेली होती. हे पातिव्रत्य आहे. सांगानंतर जावं लागलं नाही कोणी, ते गेलो नाही सांगायचं ते हा अभंग का आला या विचारातच त्यांनी देव ठरला. किती उदाहरण झालं. आणि उठतो कलियुग आहे, कलियुग आहे, पण कलियुगात सुद्धा आखा घटना धर्म टिकवून राहिलेला आहे ते महत्वाचं आहे. आणि हा धर्मच आम्हाला चालणार आहे, बाकी कोण चालणार नाही. तर नाम आणि नाव आहे त्यामध्ये आपल्याला जो फरक आहे तो जमीन आसमानाचा फरक आहे. काय फरक आहे? एक धरलं असताना तरुण जातं ते आहे नाम, आणि एक धरलं असताना बुडतं भवसागरामुळे ते आहे अहंकार वाढतो. मी नाम घेण्यानं अहंकार वाढतो ना. हे जे आहे पाय त्याला आपण गल्लीमध्ये माहिती हजार वापरतो, ते जे फरक आहेत ते लक्षात देण्यासारखे फरक आहेत. हे ज्यावेळेला आपल्याला लक्षात येतात त्यावेळेला आपली वाटचाल योग्य होते. आपल्या सगळ्यांनी इथं एक आता आवाज येतो रिपोर्ट 13 मगाची 13 असं ज्यात इथं आलेला आहे. ह्याला कशी उत्पत्ती झाली आता काय आहे का माहिती? थोडक्यात हो अधिकार त्याचा करून उपदेश आता आपल्याला संसदेत आहे सांगितलेलं आहे. ज्यांना द्यायचं त्याचाही अधिकार व्हायला लागतो आणि ज्याला द्यायचं त्याचाही अधिकार व्हायला लागतो. कथा रामाच्या लंकेच्या विजयाबद्दलची आहे. लंकेच्या विजय झाल्यानंतर एक रामाच्या अयोध्येतल्या मंत्रिमंडळाला ठराव केलेलाच होता. प्रभू राम आलेले आहेत, त्यांनी ठराव सादर केलेला आहे की असं असं आहे, तुम्ही इतके दिवस बाहेर होता, वनवासात होता, आता विजय जर आलेले आहात तर आपण एक विजयोत्सव साजरा करूया. हे हे पटेल आहे असं त्यांनी सांगितलं. सारा प्रभू रामाने मान्यता दिलेली आहे. दिवस ठरलेला आहे, सगळ्या राजांना त्याची आमंत्रण केलेली आहे.
त्यांच्या त्यांच्या मातमाना सभाप्रमाणे त्यांना राहण्याचे तंबू घातले गेलेले आहे आणि एक मीटिंग हॉल कसा आहे तंबू घातलेला आहे की ज्या ठिकाणी प्रत्येक राजाला सिंहासनाचं दर्शन होईल, बहु लाखांचं दर्शन अशी व्यवस्था केली गेलेली आहे. आणि मत येण्याचा रस्ताही ठेवला गेलेला आहे. दिवस ठरलेला दिवशी सगळे आदल्या दिवशी सगळे राजे आपण जेव्हा त्यांना पण त्या ठिकाणी पोहोचलेले आहे. पोहोचल्यानंतर कोणी कोणामध्ये आसन व्यवस्था तरी मांडलेलीच होती. त्यानंतर काय झालं, दुसऱ्या दिवशी सकाळी आपापल्या स्थानावर सगळे राजे विराजमान झालेले आहे. प्रभू रामचंद्र सुद्धा आलेले आहे. आता सभेला सुरू करायचे, पण गुरुशिवाय सभा चालू कशी करायची? म्हणून विश्वामित्राची वाट बघत होते, तोपर्यंत तारावरून लंकारी आलेली आहे की विश्वामित्र गुरु आ रहे. आता हिंसा दिल्ली वर जाऊन मला अशी ललकारी आहे. त्यावेळी तरी नोकरीमध्ये म्हटलेली होती, पण आधी ललकारी दिली गेली की यश आहे हे काय म्हटलं. सगळे झाले काठ चौकातून ते बघायला लागले, डोळे फाडून बघायला लागले की पुढे इकडे येत आहे. तोपर्यंत ते ज्या रस्त्यानं येत होते त्या रस्त्यांना हे त्या रस्त्याच्या बाजूला तुटलेला एक राजा उभा राहिला नाही. बाकी सगळ्या राजांनी उत्थापन देणं हा आपला सन्मान देण्याचा एक महत्वाचा भाग होतो. सगळे राजे लोक कुठून उभे राहिलेले नाही, एका राजावर बसून होता. विश्वामित्र इकडं इकडं आता बघत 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 यायला लागलेले आहे आणि त्या राजापुढे लोके आले आणि त्यांचा राग मस्तकाला चढलेला आहे. रामा तुम्ही हाक मारली. राम बरोबर उभे राहिलेलेच होते, परत आलेले आहेत विश्वामित्राकडे. काय झालं? काही म्हणे, यांनी माझा अपमान केलेला आहे, तू ह्याला शिक्षा करणार तर मी करू. त्यावेळेला प्रभू रामचंद्राला किती बॅलन्स माइंड असेल पारले. इकडं तर विजयोत्सव आलेले आहे आणि इकडं तर शिक्षा करून त्या त्याला धाक लावायचा आहे, काजळ लागायचं आहे. काय झालं प्रश्न पडलेला होता. त्यानं सांगितलं की काही नाही म्हणाले, मी ह्याला शिक्षा देतो, पण हा विजयोत्सव पार पडू दे. ठीक आहे, का देणार शिक्षा? तो विचार त्यांचा आवाज वरच्या पट्टीतला आहे आणि विचारतो काय देणार शिक्षा? त्याला त्याला मृत्यूदंडाची शिक्षा देतो, कारण गुरुचा अपमान केलेला आहे, मृत्यूदंडाची शिक्षा देतो. ठीक आहे, ते राजानं ऐकलं. आता राजाची अवस्था काय झाली? एक वचनी प्रभू रामचंद्र हे शिक्षा देत आहे, दुसरं मृत्यूदंडाची, पण मरण जोडायचं मिळता फक्त 4 दिवसांना देणार आहे, विजयोत्सव पार पडल्यानंतर देणार आहे. त्यावेळेला नेमकं सगळे राजे बहुत वेळा करायला आहेत, करमणुकीचे सगळे चॅनल तिथं होते, खाण्यापिण्याचे सगळ्या वस्तू होते, बुफे ते सगळं होतं. जे त्यांना माहिती ना खावा जे पाहिजे ते जमा करावी, अशा पद्धतीनं सगळ्यात झालेलं होतं. आणि ह्या राजांना वाघर सौ वाघ बांधण्याची श्रेणी पुढे कोळी वरणांनी तो तिथेही जाव तसं ह्या राजापुढं मरण दिसतोय, त्याला एवढं सगळं असून सुद्धा काही कशातही रस राहिले कोणा का मला असं पाचव्या दिवशी सकाळी जायचं आहे. होता असं एक दिवस होता काय, बहुत दिवस गेले, 3 दिवस गेले, पोटात काही येत नाही, सगळं आत्ताला राहिले. हे सगळ्यात वाईट आहे की नाकांना वास येतोय पण काय नाही जात नाही, काय करणार, हे सगळ्यात वाईट असतं ना. आपण मराठी जरासं वडापावांना कुठेतरी वास येत तर पाहतो का लगेच त्या गाण्याचा आठवण येत ना कधी. तर इथं तसं झालं, त्याला आता थापा जर काही होईना, कोणात इच्छाच सगळ्या गेलेल्या आहे, काय करायचं, मरण आलेलं आहे, मृत्यू सारखा समोर जाणार आहे, पाता घेऊन उद्या गेला आहे. तो रामकृष्ण पहाटे त्याची उठत होते किती वाजता तो व्याकरणाची दुर्कन्या बनवली आहे, पहाटे 3ला ते उठवलं नाही. उठल्यानंतर काय करायचं, तवरून लकडे पाहायचं, त्याला पाहायचं आणि तेवढे आरशामध्ये तोंड पाहायचं. का आपण आपल्यालाही कला की आहे दिवस आहे ही कलाकीय पाहिजे संत धर्मानं सांगितलेली हातात बघा का बघा दिवसभरात एखादा काही वाईट स्वतःचा काढला तर कोणाला तोच वाटलं बघितलं या कोणाची पाळी देव आपलं पीठ जेवढा त्याचा बी खाली रामाने एक टिप्पा झाले सगळा आमचा दात तो आज तुम्ही आवडलेला आहे. लाल सध्या वर्धन केलं, पूजापाठ केलेलं आहे, तर दरबारामध्ये बघलेले आहे. लक्षात आलेलं आहे, या पातळीला आपल्याला राजाला शिक्षा द्यायची आहे. त्या राजाला तरी पंताने दिलेली आहे. तो राजा तिच्या कथा होता आला, खऱ्या त्यांनी चालीची क्वार्टर वाचून दाखवलं की तू आता आता गुन्हा केलेला आहे, या गुन्ह्याला मृत्यूदंडाने शिक्षा आहे, तुला काही तुझा भरोसा मांडायचा आहे का? आपल्याला बाहेर कोणता जायची तुझं त्याला विचारलं काय बोलतोय त्या गोराला तोंडात शब्द याला काय पोटात काही नाही बोलणार का तो? त्यावेळेला रामाने म्हणाले मी क्षत्रिय आहे, तू क्षत्रिय आहे, क्षत्रियाचा देव नाही, मी रथावर आहे, तू रथावर कर आणि तर मला तुझ्या तुला मृत्यूदंड देता येईल. हा इतका दीर्घकाळ झालेला होता, कारण कुठल्या रथावर होतोय तर काय होतं काय माहिती नाही, कबळ करून राखणं सुसज्ज झालेले आहे. ते बघितलं मात्र मारुतीराज या ठिकाणी आलेले आहे. आणि मारुतीराजाने काय केलं, मारुतीराजाने त्या राजाला हात पकडून आपल्या डाव्या खांद्यावर घेतलेला आहे. तो राजाने बलीचा हा तर माझ्या पक्षाचा म्हणतो तुझं काय त्या त्या पक्षात दिलं लोक काय बात त्याचा बाबा तुम्ही आहे फक्त बदल थोड्या म्हणून आता पण मारुती त्यामुळे त्यांना स्वतः घोड्या मारोमार त्याला फक्त बदललं काय यावेळी बघा मित्रांनो तो त्याने बाण काढलेला आहे आणि बाण काढून ते बाण सोडणार आहे. पण तोपर्यंत गणित का झालेला तो राजा आहे त्याचा डाव्या खांद्यावर घेतल्यामुळे उजवा कान हा मारुती तोंडात म्हणून आलेला नाही. मारुती त्याला आता 2 अक्षरी बदल दिला, अधिकार त्याचा उपदेश दोन असे म्हणून दिला. राजाला कसं तरी ते पुटपुटाला गेलं, परंतु रामांचा बाण दिला हवा कधी त्यांना तू तू बरं खाला.
पण तो त्या राजाला लागला नाही, मारुतीच्या पायाशी पडला. आणखी आश्चर्य वाटलं रामाला, हा माझा म्हणतो आणि हा काय त्या राजाला पाहिजे गेलो, माझा एक पाडी मला बनवता अलंकार कसा होईल तो देवाला झाला तरी तुला कसा हो, माझा माझा एक पाडी एक वचनी म्हणता ते माझा एक बाण फुकट गेला. आणखीच राग वाढलेला आहे. अहंकारानं रागाची उत्पत्ती थांबतो होतच नाही. त्याप्रमाणे दुसरा बाण काढलेला आहे, त्याच्यावर शक्तीची योजना केलेली आहे आणि आता मग सोडणार. तो राजाला दुखली असेल रामाचा आणि एक बाण फुकट गेला, कारण भुताले आलेली आहे. कारण दुसरा रामानं पकडून का त्यानं मातीच्या तोंडाजवळ आपला कान नेलेला आहे. मारुतीने आता त्यांना चार अक्षरी जास्त येणार अधिकार वाढलाय. पहिलीच तर असा पाठवलेला आहे ना, अधिक ज्या 18 वर्षांना अभ्यास वाढवता येत होता. त्यामुळं तो राजा तो जप करायला लागलेला आहे, व्हायला लागलाय, करायला लागलाय, कुठं व्हायला लागलेला आहे. मनाच्या भीतीपोटी माणूस करत असतो. त्याप्रमाणे हे झालेलं चाललेलं बघितलं, रामानं दुसरा बाण सोडला मात्र त्याच्यावर एका मात्राची योजना केली, तो सोडला आणि तो बाण आता मारुतीच्या पायाची सुद्धा आली. राम आणि तो राजा याच्यामध्ये मारुती राम याच्यामध्येच तो पडलेला आहे. आता दुसरा बाण माया गेला, काय अवस्था झाली ते त्याप्रमाणे रामाची अवस्था आणखी तापलेली आहे. आता सीतारामन म्हणून त्याच्यावर शक्तीची योजना करायची. सीतारामन भागातून काढलेला आहे, शक्ती योजना घ्यायला लागलेला नाही. तोपर्यंत राजाला 50% होऊ द्यावी, 2 तास उपकडे येणे ना चौथ्या आनंद बनाव केला होता. पुढे राजांना आता मारुतीच्या तोंडाकी कान दिलेलं आहे. कान दिल्यानंतर मारुतीने त्यांना आता हे वचनात आपल्या आवाक्यात आलेलं आहे, याला जणू मोठा जप दिला नाही, वाहतेचं का 13 करीत नाम दिलेलं आहे, सांगितलेलं आहे. आणि सांगितलं त्यामुळे त्याला राजाला म्हणायचं दिलं. आता शक्ती असलेला तो बाण रामाच्या तोंडातून बाहेर पडला आणि रामाच्याच पायाशी पडलेला आहे. पण पारली पण म्हणजे मध्येच तसा झेपला की आता बरोबर आहे का त्यांनी आता मला 50% योजना करावी लागेल. मग प्रभू आता चौथा बाण काढायचा आणि त्या याला लावायचा, ब्रह्माचा सोडायचा. जर विचार केला माझा तो पर्यंत राजानं मारुती पडत दान दिलेला आहे. मारुतीला आता त्यांना 32 वर्षे शब्द दिलेला आहे. आणि 32 वर्षांनी राजानं सेव सुरू केला. आता 75% जणांची आता निर्माण झालेली होती. आता 32 वर्षांनी जेव्हा करायला लागलेला आहे, राम आपला प्रयत्न बघतोय बघतो, त्याला वाटायचं बाण सुद्धा नाही येणार.
मग काय काय बापरे काय करीता पाच तिथं बापरे वाट बघितलेली आहे. आणि राजाला खाली उतरवलं, खाली उतरवलं आणि परत परत कुठे गेलेला रामाकडे गेलेलं नाही का, बरोबर ना? आई टोपे आणणारे तर आम्हाला रस मारुती परत परत गेला का आता नाही पुढ्या परत जाईल ना. होतं म्हणून होत पडतो याचं काय नक्की का अडवायला नाही बघताना अडवता अडवता श्रोत्यांना तिथं लक्ष काय करे ह्याच्यात आपलं वय तर गेला आणि गेल्यानंतर रामाचे पाया करलेले रामा बघितला लाथा कर पुन्हा तू उड्या मग पाया बघायचं तुला काय आणणार लाथाचं लाथा तरी पण त्याच्यावर पाय तोडले ते. मला आम्हाला नाही नाटक करायचं होतं. काय नाटक करायचं आणि पडायचं माझा तू पडदा पडद्यामधला कलाकार होता ना, त्याला माणूस ऐकू द्यायचं नाही, वेळ लागला नाही कोण तरी काय केलं त्याने आणि मी नाटक केलं की तुम्ही तुमच्या आयुष्यात किती जणांना वाचवलं, जन्माच्या फेऱ्यात किती जणांना वाचवलं. थोडे लोक आहेत ना आम्हाला खूपच जण लोकांना नाव होतं, पण तुमचं नाव किती जणांना तारतं ते मला तापायचं होतं, आम्हाला तापायचं होतं. काय बघितलं पहिल्यांदा मला करून काय ना दिवस घाबरलेलं होतं की आपलं यात काय बरोबर नाही काय काय राम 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 राम. आपण पहा तुझे ब्युटीच्या ठिकाणी जायला सांगितलं की पहिले मला काय होतं राम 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 म्हणून जातो की नाही, तसं त्या राम राम नाही जातो काय नाही येलं बद्दा नाही येलं अरे सीता राम सीता सीता त्या अर्थी आमच्या दिलेलं आहे. आधी सीतेला पुढे गेलंय आणि नंतर राम आले आहे. आधी यातून पुढे काय केलं श्रीराम जय राम म्हणा की
C A R D A R.
आता पिण्याका ते तिकडे झालं म्हणून आणि पुढं काय केलं जेणेकरून मला सगळीकडनं बाहेर सुद्धा त्यांना मी काय केलं तर काय सांगितलं सारखं होणार जरा देव करा. काय सांगितलं तर त्यावेळी 32 आचाराला सांगितलं. आता कोणता आहे आता होणार हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे कृष्ण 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 त्यांना प्रजाचा अर्धा अर्थ नाही या गोष्टीचा की ज्याची ज्यांनी जी की भावना आहे, जी जी ताकद आहे, जी जी श्रद्धा आहे, त्या श्रद्धेनुसार जर तो प्रयोग गेला तर त्याला सगळं पूर्ण फळ प्राप्त होतं. श्रद्धा विरहित कर्म केलं तर त्याला काहीही प्राप्त होत नाही. किंवा आपण कोणतंही काम करा, गीतेच्या 17व्या अध्यायात श्रद्धात्रय विभाग योगनांचं अध्याय, या अध्यायामध्ये आता स्पष्ट शब्दात म्हटलेलं की होतं बघा, अश्रद्धया होत सप्तन तपस्तप्तन कुंपद्य असत इत्युच्यते पार्थ न च तत् पेटते न होय. श्रद्धेशिवाय जर काम केलं तर त्याचं कुठलंही फळ आपल्याला मिळते. फळ निर्माण होते का? निर्माण जरूर होतं, पण ते आपल्याला मिळते, ते अधर्माला जातं आणि अधर्मच फोफावतं. तेव्हा कदाचित हे कर्म करायचं आहे. जे जे यासाठी कुठलेही कर्म असेल ते सगळं श्रद्धापूर्वक करा आणि दान देताना सुद्धा श्रद्धा असेल तर द्या, नाही तर बोलू नका. या प्रती तरी वाक्यान ठेवा आणि याबरोबर वाढते जरा भगवत बघेल आपल्या सर्वांची नौका आहे. या भवतरांच्या पार व्हावी एवढी प्रार्थना देवीजवळ परमेश्वर करूया आणि आपण लिखित सांगू.
आपण इतके आभा आणि ही मोठी पवित्र झाली याबद्दल आनंदी नारायण गोस्वामी यास श्री समर्थ मठ श्री खालगाव आपले शतशः ऋणी आहे.